आसगाव येथील टॅक्सी चालक स्वप्नील वाघुले याच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ला प्रकरणी हंजून पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला यातील एक जण पीडित व्यक्तीसाठी काम करत होता या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे दादा सुमार फोन येतो आणि त्याला सांगलं मास्क सकल हो गेटीकडे म्हणून त्याला दिसले की किती हेल्प बी जाय किती गाडी ब्रेक डाऊन झाला किती म्हणून फ्रेंड असे हातून तो गेलो सकल हा त्याला विचारता की किया भूता पहिले त्याला विचार म्हणते किया दाखवता तर येईल कमी विचारले किराणा मस्सो यो हो म्हणाला गेटी आपण गेटीकडे सकलला हो गेटीकडे सकल गेला माबर hmm. ना किरे झालं हे सकल गेलं आणि मातश उपत्रार रोखं मला आफोपायो वयर की आपल्याक म्हणू ते मारपास चालू केल्या मारता म्हणू लागलो बेगीन म्हणूल पोलिसाक फोन कर मी बेगीन बेगीन पोलिसां फोन केलो वन हंड्रेड डायल घ्याने त्यांना सांगले मात्शे म्हटले घडला हा बेगीन या म्हटले मला त्यांच्या सगळे ॲड्रेस बी घेतला सगळं आणि येतं म्हणू लाम्बुलंसाक सांगले आणि हा सकल जो बोगा झालेला परत ते मारून लागले हा सकल धावून येले पण हा एक आडोक वय मी धुकलून उडले त्यांच्या दोघांनी दोघे ते का मारता हा आडोक पहिली पप्पात धुकलून उडलेलं मग तेका धुकल हा आडय म्हणून मला धुकलून उडले आणि त्याच्या तकले मारले काढून रॉड काय केले गाडीतो मारलो आणि गाडी स्टार्ट मारली आणि पळ् हा इतकी जागते की पोलिसांना स्ट्रीक एक्शन घेवपाची हेचेर काल रात्री म्हणजे एक उमेश साठे नावाचा एक हे आी मला गेटीकडे आमच्या येलो आणि कॉल केला आणि मला म्हणालो हायन तो कॉल उखलो आणि मला म्हणाला मातो गेटीकडे यो हा हा एक आता माझी टॅक्सी आहा टॅक्सी ड्रायव्हर आणि तो गाडयो हो आहात सो दिस किती तरी इमरजंसी त्याची हे असतली म्हणून तो मला आपयता असं त्या विचारले क्रिएक्क म्हणून म्हणाला सकल यो सांगता सो हांव घरातल्या भायर सरलो आनी आमच्या गेटी गेटीकडे गेलो गेटीकडे गेटी वयता ते हांव तो आनी आनी एकटो त्याच्या वांगडा आसलो सागर देवर म्हणून सो उमेशान कितें केलें उमेशान येयलो पहिली पहिला कानपटां मारली काढून एक हा दंड करून सो तेणी मारना फुडें तो सागर असला पळय तेणी येयलो आणि म्हाजे घेऊन फाटल्यान हात धरले आणि माझे दोन्ही हात ब्लॉक केले ब्लॉक केले आणि उमे उमेशान परत मला हे केलं हांवें हायन हे केले जटावटी करून असं सकयल उडयलो सकयल उडयलो आनी येवन म्हाज्या हेच्या छातीत येवन उमेश बसला आनी तुम्ही मारपाक चालू केले आनी हांव सारको एक कसं जालो म्हजी सो म्हाजी सुटका आहे करच्या हांवें पप्पा आलेला पळय पप्पा उलो गेलो रात यो यो मारता मारता म्हाका म्हणून सो पप्पा येयलो येवल आणि त्यांनी काढून उमेशा हे केले सायडीक केले हे दोगूय खंयचे आता सागर हा तो हंगा मुड्डेर रावता अंजुना आणि उमेश हा तो हंगा शेळप्या कुचेले रावता ओके okay. आता राती कितल्यांक जाल्ले तुका हे दे एक देडांक कसो हे जालो हे जालो रातचो इंटर ते दोन हजार भितर तुमची पहिली कितें दुश्मनी आसली एक्चुअली पहिली तशें एक कांय नासले मात काल म्हाका अशें आयकोन येयला की ते पिवपाक बसलेले तेंचे वांगडा आनी चार पांच जाण आसले दुसरो सागर हा म्हणटा ना कितें सांगता तेका तो कोण हा म्हाका नांव खबर ना सागर त्याका सांगतात की तू भीतर आणि वसू नका तू त्या आपण म्हणजे कोनाक माझ्या चेड्या स्वप्नीला आणि तितके आपल्यानंतर ते परत बाहेर गेले रस्त्यावरती अच्छा रस्त्यावरती गेले परत आणि ते किती किती झाले तोपर्यंत माझा चेडो येलो म्हणजे असं उक्तच असता हांगा येता येता म्हणजे बनियान घातले त्यांनी आणि येलो जोपर्यंत गिर्टीकडे पावता पण तोपर्यंत ह्यांच्या हल्ला केला मारपाक सुरवात केली आणि के मारपाक सुरवात केली किती त्यांचा आवाज ऐकलेला आहे आणि सगळे वाटेन पळले पाटल्या फुटल्यान सगळ्या लाईटी लायले आणि जे मारपाक सुरवात केली पण उलो केलं पप्पा म्हण बाबा म्हण किती तरी म्हणता आणि त्याचा आवाज ऐकताना पुढं आवाज सकल गेलो आणि ह्याका पळलं तो रस्त्यावरती जमिनीवर असलेलो जमिनीवर असे दोघ जण त्या मारपाक चालू झालेले मग अशी व्यंग मारली घर धरल्या उपरांत त्या भीतर त्यांना के कंट्रोल केला कंट्रोल केल्या उपरांत तो एकटो कोण हा तो तो बाबा बाबा म्हणता बाबा म्हणू लागलो तुझे आमचे काय ना तो पाटले पुरले किती सांगता ते मला खबर ना तू म्हणलं पाटले पुढले सांगू नका माझ्या त्या हात लावू नका इतके सांगितले आणि माझं चेडू भीत येऊक स्टार्ट जम्मू काश्मीर मध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या भाविकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा विश्व हिंदू परिषद आणि बचन दलानं कुडचड़ेत निषेध केला

हलन लोग बिजी आसा पिणु खंत आज सनातन धर्म जोतेक फटी तीर्थयात्रा असूं कसली यात्रा, यात्रा जो सनातन धर्म यात्रा असां हल्ला करो वो एक पर्टिकुलर धर्म एक मेन मोटिव जाऊन आसा खरी तरी लोकांचेर हल्लो करप आणि थंय तीर्थयात्रे जे हांव म्हणजे कितें बाकीच्या लोकां बाकीच्या धर्माचे पिलग्रिमेज जायना काय कितें बाकीच्या धर्माचे लोक खंय तरी आपल्या देव देवस्थाना खातीर खंय वचना काय कितें तेंचेर कित्याक हल्लो जायना हो प्रत्येक फावटी हल्लो हो सनातन धर्माच्याच कार्याचेर कित्याक जाता आयज गेल्या फाटल्या दिसांनी आमी पळयले गोंयच्यांनी कितके कितलेशे लोक आपली हज यात्रा करपाक भायर सरले गोंयच्यान कसो लोक खंय तरी गोंयच्यान संपूर्ण लोक आणि अशा सारखे तीर्थ स्थळांचे कसले हल्ले जायना हल्ले फक्त जाऊ हल्ले फक्त अमरनाथ पवित्र या यात्रेंचे चलत आयल्ले असा हा ह्या हिंदू लोकांक सगळे जमिल्या सगळ्या संसारातल्या सगळ्या लोकांकडे एक प्रश्न खातीर आज तुमच्या मुखार उभो असा हो हल्लो फक्त सनातन धर्मचे कियाक जाता काय आठ आठ वर्षांच्या भुग्याक या तुम्ही पळोवंक शकता आठ वर्सांच्या भुरग्याक पसून तुम्ही या हल्ल्या भितर मरण आयले त्या आठ वर्षांच्या भुरग्यांक कोणाले किती वाईट केले या आठ वर्षांच्या भुरग्यांक कोणाच्या तेका बाबला धर्म म्हटल्यार किती दे, देव म्हटल्या दे, प्रांत दर देश म्हटल्या किती हे सुद्धा त्या हल्ल्या खातीर ह्या काहीतरी भ्याड असे हे फार खाऊ हे आतंकवादी जे भारत देशां भीतर भरून असा त्यांचे कडल्यान आयज ते का मरण आयले असा त्या भुरग्याक आठ वर्षाच्या भुरग्याक जर जर मरण येता आणि ते वेगळे टेररिस्ट अटॅका खातीर जाल्यार आयज आम्ही आमच्या स्वता खातीर एक प्रश्न विचारपाक जाय मुद्दा मुली चौक सभा आज बस स्टँडाच्या बाहेर घेतल्या कारण येत्या वैतल्यात सगळ्या लोकांना कळचे येत्या वैतल्यात सगळ्या लोकांना कळचे की बाबा हो प्रश्न हो हो संकट हे संकट फक्त आणि फक्त हिंदू धर्माचेरच प्रत्येक फावटी कित्याक घेता हाज्या फुडे केन्नाच जावचे ना हे आम्ही आमची सरकारे मागणी आसा की ताका तो कोण तो आसा ताका व्हर सभेन किंवा कशी ताका शिक्षा दिवची एक कठोर शिक्षा दिवसी आणि एक एक्झाम्पल सेट करचे सगळ्या मुखार की परत त्याच्या फुडें सनातन धर्मा कडे आमच्या हिंदू भावा कडे हिंदू भयणी कडे असलो हल्लो केन्नाच जावचो ना ल्हान भुरग्यांक सुद्धा जशे हे मरणाक घातलो परत असले कृत्य केन्नाच जावपाक दिवचे ना